भिवंडी येथे उभारण्यात आले आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर. महाराष्ट्राचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर उभारण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा या ठिकाणी साकारत आहे. या मंदिराच्या लोकार्पणाचा मुहूर्त ठरला आहे. लोकार्पणानंतर शिवभक्तांसाठी हे मंदिर खुले होणार आहे. शिवक्रांती प्रतिष्ठान मराडेपाडा तालुका भिवंडीचे संस्थापक अध्यक्ष मुख्य विश्वस्त डॉक्टर राजूभाई चौधरी निर्मित छत्रपती शिवाजी महाराज मंदिराची चौदा ते सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान संपन्न होणार आहे. येत्या सतरा मार्च दोन हजार पंचवीसला तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंती दिनी प्राणप्रतिष्ठा आणि मंदिराचा लोकार्पणाचा भव्य दिव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या मंदिरात जी शिवरायांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे ती मैसूर येथील सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण योगीराज यांनी साकारली आहे, ज्यांनी अयोध्या रामलल्ला यांची मूर्ती साकारलेली आहे. ही मूर्ती मैसूर येथून मराडेपाडा येथे आणण्यात आली आहे. या मंदिराचे क्षेत्रफळ अडीच हजार चौरस फूट, तटबंदी पाच हजार चौरस फूट असून एकूण क्षेत्र चार एकर आहे. या मंदिराचा सर्व खर्च शिवशक्ती प्रतिष्ठानने स्वखर्चाने आणि लोकवर्गणीतून केला आहे. या मंदिराचे मार्गदर्शक डॉक्टर कैलास महाराज निचिते शहापूर असून संकल्पना निर्मिती अभियंता वास्तू विशारद विशाल पाटील हे आहेत. या मंदिराचे भूमिपूजन चार मार्च दोन हजार अठरा रोजी तत्कालीन नगरसेवक व पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले होते. या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा लोकार्पण सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज छत्रपती उदयरन उदयनराजे भोसले, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार तसेच महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री, खासदार, आमदार उपस्थित राहणार आहेत.
शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टच्या माध्यमातून मौजे मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथे महाराजांचं भव्यदिव्य मंदिर उभारण्यात आलं आहे, जे गड किल्ल्यांच्या धर्तीवर असलेले तटबंदी, महाद्वार, बुरुज आणि भारतातील सर्व प्रांतातील विविध मंदिरांच्या शैल्यांचा प्रभाव असलेल्या किंवा संगम असलेला अशा प्रकारचं ते मंदिर आहे. तर महाराजांचं कर्तृत्व, महाराजांचा इतिहास, महाराजांचा त्यांची प्रेरणा ह्या ही सगळी भावी पिढीला किंवा जगासमोर मांडण्याचा उदात्त हेतू आहे हे मंदिर निर्माण करण्यापाठीमागे. आणि सर्व शिवप्रेमींना, लहान थोरांना, सर्व वयोगटी वयोगटातील लोकांना सहज जाणं शक्य होईल आणि अशा प्रकारचं एक प्रेरणास्थान आहे, म्हणून त्याला आम्ही शक्तिपीठ म्हणतो. मंदिराची तटबंदी ही दीडशे बाय दोनशे अशा आयताकार आकाराची असून चारी बाजूला पंचवीस फूट व्यासाचे चार बुरुज आहेत. मुख्य प्रवेशद्वार हे बेचाळीस फूट उंचीचं असून सत्तावीस फूट उंच आणि सतरा फूट रुंद असं त्याचं महाद्वार आहे. जे निरनिराळे गड किल्ले, त्यांची बांधकामं यांच्या यांच्यापासून कन्सेप्ट घेतल्या, प्रेरणा घेतल्या. आम्ही कुठल्या एका विशिष्ट किल्ल्याची इथे कॉपी नाही बनवलेली. आयताकार आकार घेतला, त्याच्यामध्ये बुरुज घेतले, संकल्पना सगळ्या त्याच्यामध्ये त्यांचा अंतर्भाव केला आणि अशा प्रकारे ते त्याची रचना केली. परत परिसरातील जी तटबंदी आहे, ज्याच्यावरती टेहळणी रस्ता आहे, त्याच्या खालील भागामध्ये छत्तीस विभाग आहेत, ज्यामध्ये महाराजांचा पूर्ण कालखंड, इतिहास, महत्त्वाचे प्रसंग, महत्त्वाच्या व्यक्ती यांची म्युरल्स बनवलेली आहेत, शिल्प बनवलेली आहेत. त्यामधून तो इतिहास मांडला. त्याच्यात दोन भाषांमध्ये त्याच्या माहिती दिलेली आहे, मराठी आणि इंग्रजीमध्ये. त्याचबरोबर इतर विभागांमध्ये अस्त्र, शस्त्र, वस्त्र, शिवकालीन वस्तू, नाणी यांचं संग्रहालय, त्याचबरोबर शिवकालीन साहित्य किंवा शिव शिवविषयक साहित्य अशांचं ग्रंथालय पुढील काळामध्ये असणार आहे. आणि मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानंतर पुढे अनेक त्याच्यामध्ये संकल्पना आणखी घेते. जे म्हणजे महाराजांचा जो कालखंड आहे त्यातले जे महत्त्वाचे प्रसंग आणि व्यक्ती आले त्याच्यामध्ये ते सगळे समाविष्ट केले गेलेले आहेत. शिवाजी महाराजांची जी एक प्रतिमा, शिवाजी महाराजांचं म्हणजे त्यांचा चेहरा, त्यांची शरीरयष्टी ही जशी असायला हवी, थोड्याफार फरकाने असतात, परंतु आम्ही त्यातले उत्तम उत्तम मॉडेल्स निवडले आणि मग त्यांना समोर ठेवून आप, आपले जे शिल्पकार आहेत अरुणजी योगीराज, त्यांनी ते केलं. आणि त्यांच्या त्या सिद्ध हस्तामध्ये इतकी कला आहे की प्रत्यक्ष आपण मूर्ती पाहाल तेव्हा लक्षात येईल की त्या मूर्तीचा चेहरा, डोळे, त्याच्यावरच्या एक्सप्रेशन्स अगदी हुबेहूब आपल्याला समोर असल्याचा भास होईल, अशा प्रकारचे. लोकार्पण सोहळ्याबद्दल थोडक्यात सांगतो. दिनांक चौदा मार्च ते सतरा मार्च असा चार दिवसांचा सोहळा आहे, ज्याच्यामध्ये पहाटे किंवा सकाळच्या सत्रामध्ये विविध प्रकारचे विधी, होम हवन रोज असणार आहे तीन दिवस, चौदा, पंधरा आणि सोळा तारखेला. आणि ह्याच तीन दिवसाच्या दुपारनंतरच्या सत्रामध्ये चौदा तारखेला आध्यात्मिक दिवस, पंधरा तारखेला सांस्कृतिक आणि सोळा तारखेला ऐतिहासिक अशा प्रकारचे विविध कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलेलं आहे. सतरा तारखेला पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावर महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे आणि सकाळी दहा वाजता हा लोकार्पण सोहळा आहे. उद्दिष्ट जी मूर्ती महाराजांची असते तशी बनवलेली आहे ती आणि ती म्हणजे राज्याभिषेकानंतरच सिंहासनावर बसलेली महाराजांची प्रतिमा, त्याप्रमाणे ती मूर्ती केलेली आहे. हा लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक किंवा नाट्यचित्र सृष्टी यातील सर्व मान्यवर म्हणजे माननीय मुख्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, इतर खात्यांचे मंत्री, आमदार, खासदार, याचबरोबर कलाकार मंडळी आणि महाराजांचे वंशज, महाराजांच्या बरोबर लढलेले मावळे, त्यांचे वंशज, अशा सर्व विविध आपली मंदिरं, महाराष्ट्रातली मंदिरं, शक्तिपीठं, मठ अशा सगळं सर्व प्रकारच्या सर्व क्षेत्रातील म मंडळींना निमंत्रित केलेलं आहे. शिवरायांचं जे मंदिररूपी शक्तिपीठ आहे याचा लोकार्पण सोहळा जो आता येत्या चौदा ते सतरा मार्चला आहे, तरी सर्व शिवप्रेमींनी तमाम जनतेला आवाहन करतो आम्ही की आपण या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार व्हा आणि या लोकार्पण सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहा.